नमस्कार, पुन्हा एकदा जे banking association, Indian bank association म्हणजेच I B एतर्फे ही जाहिरात निघालेली आहे. कोणतीही ॲप्लिकेशन फी नाही आहे आणि ज्यांची किमान डिग्री झाली आहे असे सर्व काही उमेदवार या पदाला अप्लाय करू शकतात. तर कोणतं पद आहे आणि काय क्वालिफिकेशन हवं आहे याशिवाय सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. तर बघा, असिस्टंट मॅनेजर ह्याच्यामध्ये बघा आणि मॅनेजर जर्नलिस्ट ह्याच्यासाठी हे पद आहे. याच्यामध्ये वेतन छत्तीस हजार ते ऐंशी हजार पाचशे पन्नास रुपये आणि वयाची मर्यादा जी आहे ती बघा, मिनिमम एज पंचवीस वर्ष आणि maximum age should not be more than fifty years. म्हणजे ही एक्सपिरियन्स पदाकरता असणारी ही वॅकन्सी आहे. वय कॅल्क्युलेट करताना आपल्याला एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही तारीख धरून आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर आपल्याला हे बघा, क्वालिफिकेशन जे हवं आहे ते ग्रॅज्युएशन पाहिजे आणि मॅनेजर पदाकरता, जर्नलिस्ट पदाकरता डिग्री इन एनी डिसिप्लिन असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अप्लाय करत असताना तीन वॅकन्सी आहेत. आपण अप्लाय करताना आपल्याला I B Aichi G website आहे तिथं career dot I B A dot O R G dot in ह्याच्यावरती आपल्याला क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन आपल्याला सादर करता येईल आणि सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे ती शॉर्टलिस्टिंग होणार आहे आणि मग त्यानंतर आपल्याला पर्सनल इंटरव्ह्यू आणि एखादी ऑदर सिलेक्शन मेथड आपल्याला ते सांगतील आणि त्याच्यातून आपल्याला ते पूर्णपणे सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती आपली ही जी जी मूळ जाहिरात आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे. याशिवाय काही एक्सपिरियन्स जो आहे तो सुद्धा त्या आपल्या मूळ जाहिरातीमध्ये दिलेला आहे. तर अर्ज सादर करण्याची तारीख जी आहे ती एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि प्लेस ऑफ पोस्टिंग असणार आहे ते मुंबई इथं असणार आहे. या संदर्भातली अधिकृत website W W W dot I B A dot O R G dot इनवरती मूळ जाहिरात उपलब्ध आहे. तिथूनही आपण अधिकाधिक माहिती घेऊ शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. वेळेअभावी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.